नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ST महामंडळ त्यांच्या बसस्थानकांना सार्वजनिक खाजगी भागीदारी मॉडेल अंतर्गत दीर्घ मुदतीच्या कालावधीसाठी भाडेतत्वावर देऊन खाजगीकरणाचा प्रयत्न करत आहे. महामंडळाच्या या धोरणाचा निषेध करत काँग्रेसच्या वतीने ठाणे रेल्वे स्थानकाजवळील बस डेपो येथे आंदोलन करण्यात आलं. STचं खाजगीकरण बंद करा, STच्या मोक्याच्या जागा हडप करू नका, अशा घोषणा यावेळेस आंदोलनकर्त्यांनी दिल्या. ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी ठाणे ST आगार खाजगीकरणासह आगारातील खड्ड्यांचं साम्राज्य, स्वच्छतागृहांची दुरावस्था, बसण्यासाठी योग्य व्यवस्था नसणं, महामंडळाच्या कार्यालयाची दुरावस्था याकडे यावेळेस ST प्रशासनाचं लक्ष वेधलं.
साहेब यांनी या बस डेपोचा आणि 40 बस डेपोचं खाजगीकरण करण्याचा विषय घेतलेला आहे. हा बस डेपो हा या ठाण्यातून ह्या बसेस सगळीकडे अख्ख्या महाराष्ट्रभर जातात. ही बस डेपोची जागा मोक्याची जागा आहे आणि मोक्याच्या जागेची किंमत आज जर पकडली तर करोडो रुपये आहे. असं असताना कुठेतरी हा डाव शिजत आहे. लोकांचे पैसे आपल्या खिशात, जनतेचे पैसे, या जागेचे पैसे आपल्या खिशात घालण्याचा डाव हा कुठेतरी चालू आहे आणि म्हणून तुमच्या माध्यमातून काँग्रेसने हे आंदोलन घेतलंय. हा डेपो आम्ही खाजगीकरण, या डेपोचं खाजगीकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होऊ आम्ही देणार नाही. वेळ पडल्यास आम्ही मंत्रालयासमोर उपोषण करू, आंदोलनं करू आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल करू. आमची विनंती आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आणि सरनाईक साहेबांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना की अशा प्रकारे लोकांचे जे पैसे किंवा लोकांची जी मालमत्ता आहे, लोकांच्या करातून जमवलेली जी मालमत्ता आहे, हा ST depot स्वातंत्र्यपूर्व काळातला ST depot आहे. या ST डेपोला एक वेगळी परंपरा आहे. ह्या ST डेपोची जागा आणि इतर कुठल्याही बस डेपोची जागा आपण विकू नये. खाजगीकरणाच्या माध्यमातून नव्हे तर लोकसंग्रहाच्या आणि जनतेच्या माध्यमातून याचं डेव्हलपमेंट.
STच्या खाजगीकरणाला विरोध करण्यासाठी आजचं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. काँग्रेस पहिल्यापासून सांगते की हे लोक देश विकायला काढतील. यांनी पोर्ट विकलेले आहेत, यांनी एअरपोर्ट विकलेले आहेत आणि आता हे बस डेपोपर्यंत आलेले आहेत. जसं त्या ठिकाणी अदानीला त्या सगळं विकण्यात आलेलं आहे, तसं छोटे छोटे अदानी आता प्रत्येक शहरामध्ये तयार करण्याचं काम हे या ठिकाणी केलं जात आहे. खरं तर नेहमी म्हटलं जातं की ST तोट्यामध्ये आहे, परंतु ST ही तोट्यामध्ये नाही. आपल्या राजकीय फायद्यासाठी विविध योजना, आतापर्यंत 50 ते 60 योजना यांच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आता चालू आहेत. परंतु या राज्य सरकारच्या माध्यमातून चालू असलेल्या योजनांचा जो निधी आहे तो ST महामंडळाला त्या ठिकाणी दिला जात नाही. त्यामुळे STला पैसा अपुरा पडतो आणि मग कधीतरी ते लोक सांगतात की 400 कोटी STला दिले, 500 कोटी STला दिले, परंतु हे STचेच पैसे, जसे विविध योजना आहेत.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानाचा आज ठाण्यात आनंद आश्रम टेंभीनाका येथे युवासेनेच्या वतीने जोरदार निषेध करण्यात आला. युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश प्रताप सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली युवा सैनिकांच्या उपस्थितीमध्ये यावेळेस पृथ्वीराज चव्हाण यांचा जोरदार निषेध करण्यात आला. त्याचप्रमाणे त्यांच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. पृथ्वीराज चव्हाण यांनी जे उद्गार काढले आहेत ते सगळ्यांचेच मन दुखावणारं आहे, असं यावेळी श्री पूर्वेश सरनाईक यांनी म्हटलं.
आज आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय आणि महाराष्ट्रामध्ये राहत असताना हिंदू धर्माबद्दल अपशब्द वापरणारे महाराष्ट्र राज्याचे पूर्व मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी काल जे वक्तव्य केलेलं आहे, त्या वक्तव्याच्या विरोधात आज या ठिकाणी युवा सेना हे इथे आंदोलन करते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा पूर्वीचा असलेला मतदारसंघ कराड असेल, त्या संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये आणि उर्वरित संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्या विरोधात आज युवा सेनेच्या वतीनं निषेध आम्ही करतोय. आज राज्याचे मुख्यमंत्री पद ज्यांनी स्वीकारलं होतं असे पृथ्वीराज चव्हाण साहेब अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत, हे खरंच महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अतिशय खराब गोष्ट आहे.
शेठ TJ education सोसायटीच्या वतीने आयोजित सर्व शाळा आणि महाविद्यालयांचा पारितोषिक वितरण सोहळा. शेठ TJ education सोसायटीद्वारे व्यवस्थापित सर्व शाळा आणि महाविद्यालयांचा पारितोषिक वितरण सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला होता. यावेळेस विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला हे देखील उपस्थित होते. नानजीभाईंच्या हस्ते विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना शालांत परीक्षेत उत्कृष्ट गुण मिळाले आहेत, त्यांना प्रमाणपत्र, पारितोषिक, मानचिन्ह, रोख रक्कम देण्यात आले. यावेळी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाला संस्थेच्या अध्यक्षांसोबत साईधाम हॉस्पिटल राहुरी शिर्डीचे डॉक्टर स्वप्नील माने, डॉक्टर विश्वासराव आरोटे, गावकरीचे संपादक नटवरलाल ठक्कर, चंद्रकांत डोंबरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज बहुत पवित्र दिन है हमारे. दर वर्ष को दर वर्षाला लोकमान्य तिलक निमित्ताने आपण विद्यार्थ्याला पारितोषिक वितरण करत असतो वर्षोपासून आणि लोकमान्य तिलकमध्ये प्रेरणा घेण्यासारखा भरपूर आहे. म्हणून दरवर्षी आपण विद्यार्थ्याला जे चांगले गुण मिळवते, तसा तो आपली शाळा, आपल्या कॉलेजात 100% रिझल्ट दरवर्षी येतोच. पण तरी जे विद्यार्थ्यांनी यश मिळवलं असतो, त्याला सर्वांना आणि तो बक्षीस देतो, पाहुण्याला बोलवतो, पाहुण्याचा विचार पण ऐकायला त्याला मिळतो की आपल्याला डॉक्टर होता येतो, CA होता येतो, चांगले मनुष्य होता येतो, पण ते शिक्षण घेतल्याशिवाय मार्ग नाही आहे. म्हणून आपल्याकडे तो लाखो विद्यार्थी आहे आणि देवाची कृपाने सर्व शाळेला एकदम शांतीने चालते.
बाकीचे सारे बाजूला व्हा रे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. सचिन जी, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये घर करून राहिलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेना नेते श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवेचं व्रत घेतलेले शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनीषा कांबळे, माजी नगरसेविका, ठाणे महानगरपालिका.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत.
त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
बाकीचे सारे बाजूला व्हा रे, आला रे आला राजा, तू ये रे साथ आमच्या सुरात, म्हण जिंदाबाद आता.
शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. सचिन जी, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये घर करून राहिलेले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेना नेते श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली जनसेवेचं व्रत घेतलेले शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनीषा कांबळे, माजी नगरसेविका, ठाणे महानगरपालिका. उत्पन्नाचा नवीन स्रोत निर्माण करण्याच्या हेतूने केंद्र आणि राज्य सरकारच्या व्यावसायिक भागीदारीतून एसटी महामंडळ राज्यभरात स्वतःच्या जागेवर विविध ठिकाणी व्यावसायिक तत्वावर पेट्रोल आणि डिझेल विक्रीचे रिटेल विक्री पंप सुरू करत असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी एसटी महामंडळाची आर्थिक स्थिती अत्यंत नाजूक आहे. अशा परिस्थितीत केवळ प्रवासी तिकीट विक्रीतून येणाऱ्या महसुलावर अवलंबून राहणं श्रेयस्कर नाही. त्यासाठी उत्पन्नाचे नवनवीन स्रोत निर्माण करणं आवश्यक आहे. गेले 70 वर्षापेक्षा अधिक काळ एसटी महामंडळ इंडियन ऑइल आणि भारत पेट्रोलियम या सार्वजनिक क्षेत्रातील ऑइल कंपन्यांकडून डिझेल इंधन विकत घेत आहे. सध्या 251 ठिकाणी एसटीच्या स्वतःच्या जागेवर पेट्रोल पंप उभारले असून याद्वारे केवळ एसटीच्या बसेससाठी डिझेल इंधनाचं वितरण होतं. अर्थात पेट्रोल पंप चालवणं आणि त्याची देखभाल करण्याचा उत्तम अनुभव एसटी महामंडळाच्या पाठीशी आहे. त्यामुळे आता एसटी महामंडळ हे स्वतःच पेट्रोल पंप उभारून उत्पन्नाचा नवीन स्रोत निर्माण करणार असल्याचं श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे.
अनधिकृत बांधकामांच्या 134 नळजोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने केलेल्या कारवाईत 79 बोरवेल बंद जप्त करण्यात आले असून 18 मोटरपंप जप्त करण्यात आले आहेत. या सर्व नळजोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात येत आहे. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला असल्यास त्याची कागदपत्र तपासण्यात यावीत. तसंच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावं. त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या जोडणी घेतली असल्यास तेही तात्काळ खंडित करावं, असं निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणीपुरवठा विभागाला केले आहेत. त्या अनुषंगाने 25 जुलैपासून महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत आत्तापर्यंत 134 नळजोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane Paschim 420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.